गेले काही दिवस मुंबईमध्ये कबूतरखान्यांचा मुद्दा चांगलाच गाजतोय. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महानगरपालिकेनं शहरातील कबूतरखान्यांच्या विरोधात सुरू केलेल्या कारवाईचा वेग आता मंदावण्याची शक्यता आहे. कारण मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी स्वतः घेऊन कबूतरखाने अचानक बंद करणं योग्य नसल्याची भूमिका घेतलेली आहे. बघूया त्याविषयीच.
मुंबईत कबुतरखाने पुन्हा एकदा सुरू होणार? कबुतरखाने बंद करण्याला सरकारचा विरोध. कबुतरखान्यावरून फडणवीसांनी महापालिकेला फटकारलं. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी मंत्रालयात बैठक घेऊन अखेर कबुतरं वाचवण्यासाठी पुढाकार घेतला. मुंबईत पार पडलेल्या बैठकीत कबुतरखान्याबाबत मुख्यमंत्र्यांनी गरज पडली तर सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी दर्शवली आहे. इतकंच नाही तर कबुतरखाने अचानक बंद करणं योग्य नसल्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी काही निर्देशही दिले. कबुतरखाने अचानक बंद करणं योग्य नाही. गरज पडली तर राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात जाईल. पर्यायी व्यवस्था होईपर्यंत महापालिकेनं कबुतरांना कंट्रोल फीडिंग करावं. कबुतरांना कोणत्या वेळेत खाणं द्यावं आणि कोणत्या वेळेत देऊ नये असा नियम तयार करता येईल. कबुतरांमुळे निर्माण होणाऱ्या आरोग्याच्या समस्यांचा शास्त्रीय अभ्यास करावा. कबुतरांची विष्ठा साफ करण्याच्या तंत्राचा विचार करा. हायकोर्टात राज्य सरकारनं आणि महापालिकेनं ठामपणे भूमिका मांडावी.
एक जर Kabutar Khana तिथे ठेवायचं असेल आणि जर स्थानिकांची भावना ती असेल, आम्ही स्थानिकांच्या भावनेसोबत आहोत, ठेवायचं असेल तर तिथेच. ते जे काही आरे कॉलनी वगैरे सांगतात तिथे शक्य नाही. मग त्यापेक्षा लोढानी वरळी सीफेसवर एक चांगलं तिथे बा-, बंगला बांधत आहे, तिथे करावं, मस्त होईल. वरळी सीफेसला जिथे लोढांचा बंगला येतो ना, लोढा आता ते बिल्डर आणि मंत्री एकच आहेत का मला माहित नाही. कोणाला श्वासाचा त्रास होतो, कोणी घसरून पडलं असतं, ते जे काही दाणे टाकले असतात, खाणे टाकले असतात त्याच्यावरनं, तर त्यांची भावना एकत्र सगळ्यांना घेऊन बसून मला वाटतं पुढे चर्चा होऊ शकते. पण पालकमंत्री ट्विटरवर पत्र लिहितात ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट मी पाहिली नाहीये.
devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला उपमुख्यमंत्री ajit pawar, वनमंत्री गणेश नाईक, गिरीश महाजन, मंगल प्रभात लोढा उपस्थित होते. मंगल प्रभात लोढा यांनी कबुतरखाने बंद करू नयेत या मागणीसाठी पुढाकार घेतला होता.
महानगरपालिका स्वतः आता रेस्ट्रिक्टेड फीडिंग उद्यापासून सुरू करणार आहे. दोन, महानगरपालिका जोपर्यंत हासाठी काय निर्णय होत नाही तोपर्यंत तिथेच कबुतरखाना सुरू राहावे, कबुतरखाना मारू नये यासाठी हायकोर्टामध्ये प्रतिवेदन करणार आहे. तीन, यामध्ये जे कमिटीच्या गठीत करायचं आहे, महाराष्ट्र महानगरपालिकाच्या ॲफिडेविटमध्ये लिहिला होता ते कमिटीच्या गठीत होणार आहे. चार, सर्वात इम्पॉर्टंट, पाणीची जे कट केला होता ते पाणी परत जोडणार आहे. जे आपण बंद केले होते कबूतरखाने वरतून ते काढणार आहे.
या कबूतरखान्यांना योग्य पद्धतीनं कसं पुनर्स्थापित करता येईल, कबूतर मरणार नाहीत यासाठीची व्यवस्था महानगरपालिकेने करावी. कोर्टामध्ये यातर्फे सरकारतर्फे भूमिका मांडली जाईल. राज्य शासनाच्या वतीनं आणि महापालिकेच्या वतीनं सुद्धा या कबुतरांची पर्यायी व्यवस्था मनुष्यवस्ती कमी असलेल्या जागेत किंवा मनुष्यवस्ती नसलेल्या जागेत करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था होईपर्यंत सध्या असलेल्या व्यवस्था या कंट्रोल्ड फिडिंगच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणच्या होणारी सगळी, अ, साफसफाई करण्याच्या अटीवर महापालिकेनं ती यंत्रणा करावी, अ, विकसित करावी. स्थानिक कबूतरखान्याचे जे संचालक आहेत त्यांच्या मदतीनं महानगरपालिकेनं या कबुतरांची दाण्यापाण्याची व्यवस्था सुरू करावी असा निर्णय घेतलेला आहे.
या बैठकीत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी घेतलेल्या भूमिकेमुळे मंगल प्रभात लोढा आणि जैन समाजाला काही प्रमाणात दिलासा मिळालाय. मात्र कबूतरखाने हटवण्यासाठी दीर्घकाळापासून पाठपुरावा करत असलेला मनसे पक्ष या सगळ्या संदर्भात काय भूमिका घेतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ओम देशमुख, झी चोवीस तास, मुंबई.